ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्काईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा सांगलीकरांच्या हितासाठी जनतेच्या हातात हात घालून काम करूया पाणी पुरवठ्याबाबत केलेल्या उपाययोजनांची आयुक्तांनी दिली माहिती कोट्यवधी रुपये खर्च करून एखादी नवी योजना आणण्यापेक्षा कृष्णेतील पाण्यावर अद्ययावत फिल्टरेशन प्लांट बसवून सागणीला स्वच्छ आणि मुबलकपणी पुरवठा कसा होईल यासाठी महापालिका प्रशासन कसोशीने प्रयत्न करत असल्याची ग्वाही आयुक्त सुनील पवार यांनी दिली शहरामध्ये दूषित आणि अळीनुसार पाणी पुरवठा होत होता याच्या तक्रारी मा, वाढल्यामुळे महापालिका तर कर, कारवाई करतच होती परंतु नागरिक जागृती मंच आणि सर्वपक्षीय कृती समिती यांनी एक आम्हाला त्यांची सकाळपक्षा देवल एक बैठक घेऊन आम्हाला एक विनंती केली होती की महापालिका स्तरावर एक बैठक घेऊन काय तुम्ही करत आहात किंवा काय केलं याची त्यासाठी आज आम्ही बैठक आयोजित केली होती या बैठकीमध्ये सर्वपक्षीय समितीचे सदस्य नागरिक सर्वजण उपस्थित होते त्यांनी त्यांच्या सूचना मांडल्या त्यानुसार काय करायला लागेल त्यांनी ते उपाययोजना सांगितल्या त्यानंतर महापालिकेनं काय कारवाई करत आहेत पंचवीस जानेवारीपासून आतापर्यंत काय कारवाई केली आहे भविष्यात काय करणार आहोत आणि जेणेकरून दूषित आणि मिश्रित पाणीपुरवठा होऊ नये नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी पण आम्ही काय उपाययोजना करतो आहे त्याची पी पी टी प्रेझेंटेशनद्वारे माहिती दिली आहे महापालिकेच्या अडचणी आणि त्यामध्ये करण्यासाठी ज्या उपाययोजना त्याची पण माहिती दिलेली आहे त्यापासून एकच असं होते की मोठ्या मोठ्या योजना केल्यापेक्षा आहे ते पाणी जे अशुद्ध पडले ते चांगल्या पद्धतीनं शुद्ध करून आधुनिक पद्धतीचा हाय टेक्नॉलॉजीचा जलशुद्धीकरण प्रकल्प जर आपण केला तर त्या ते चांगलं होईल असं मी माझं मत मांडलेलं आहे त्याच्यावर पण काही कोणी मत प्रदर्शित केलं नाही परंतु जास्त पैसे मोठ्या मोठ्या योजना घालवण्यापेक्षा आहे ते कृष्णातलं पाणी चांगल्या पद्धतीनं शुद्ध करून देणं आणि हे जे कृष्ण कोरडी पडल्यामुळे हे जे प्रश्न निर्माण होते त्याचे ते पण अधिकारी होते त्याबद्दल पण झाले की कृष्णा त्यांनी पण आश्वासित केलेलं आहे की कृष्णा कधी कोरडी पडणार नाही अशा पद्धतीनं नियोजन त्यांनी केलेलं आहे आणि या निश्चितच हा आमचा जो छप्पन्न मेंटीमुळे हा जो प्रश्न निर्माण झाला होता तो पंधरा दिवसात आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करतो आहे त्यादृष्टीने उपाययोजना सुरू केलेलं आहे गेल्या आठ ते दहा दिवसात संपूर्ण जो काही काही भागात लोकांना सांगली नाही पण चप्पणी मल्लीच्या प्लॅन्टवरून हो ज्या टाकावरून पाणीपुरवठा केला होता त्या टाक्यामधून स्वच्छ पाणी पुरवठा आणि नागरिकांना स्वच्छ आणि पुरेशा दाखवून पाणी पुरवठा होईल याची आम्ही खात्री आणि काळजी घेतलेली त्या दृष्टीने नियोजन केलेलं आहे बाकीचे जे प्रश्न होते पाणीपट्टी किल्लाचे पाणी केले ज्या प्रमाणात येते लिकेजचे ह्याच्यावर पण योग्य पद्धतीने नियोजन करून एक होते आराखडा तयार करून आम्ही सर्व कर्मचाऱ्यांना त्यांनी करतो नागरिकांच्या ज्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या समजण्याच्या काम आम्ही योजना आश्वासन केलेलं आहे आणि त्या आज ही बैठक खेळीबाणीच्या वातावरणात पार पडली असं जनतेला काय आव्हान कुठं असं काय परिसरात आधी दूषित पाणी आलं की आणि काही ठिकाणी तुम्ही मला बदनामी होतेला माझं एकच आव्हान आहे की आमचे कर्मचारी करत असतात ते करत असतात ज्या काही तक्रारी असतात त्यानुसार आम्ही त्याच्यावर उपाययोजना करतच असतो पण जनतेच्या जर काही तक्रारी असतील तर त्या पण त्यांनी निसर्जकपणे आमच्या कर्मचाऱ्यांना किंवा मला स्वतः जरी माझ्या फोन नंबरवर सांगितलं तरी मला काय वाटत नाही मी सर्व हे करेन आणि जनतेकडून यासाठी तुम्हाला तक्रारी आल्या पाहिजेत की कुठं लिकेज आहे कुठं पाणी आहे पाणी येतं दूषित पाणी येतं किंवा आणखी पाणी कमी लाभाने येतं पाण्याची बिल कामाला कमी जास्त तर याच्या तक्रारी महापालिकेकडे करायला निश्चितच त्याबाबत उपाययोजना केली आहे आणि हे जे आत्ताचा जो प्रश्न आहे त्या अर्ध्या दिवसात जोपर्यंत दूषित पाणी पुरवता लोकांना अशी शंका येईल त्यावेळेला आम्ही आवाहन पण केलेलं आहे पेपरमधून किंवा सोशल मीडियामधून की जोपर्यंत हे अशा पद्धतीचं पाणी येतं तोपर्यंत आपण पाणी गाळून उकळून आणि स्वच्छ करून प्यावं असं एक करतो बैठकीस उपायुक्त पंडित पाटील सामाजिक कार्यकर्ते सतीश साखळकर पैलवान पृथ्वीराज पवार रोहिणी पाटील उर्मिला बेलवलकर विष्णू माने हनुमंतराव पवार पद्माकर जगदाळे आनंदा लेंगरे जयश्री पाटील सुजित काटे सर्जराव पाटील मयूर घोडके माधुरी वसगडेकर डॉक्टर ज्ञानचंद्र पाटील यांच्यासह पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी सांगलीकर जनता उपस्थित होती महानकर आदी माने मिरज Intro